ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पारनेर तालुक्यातील धोत्रे बुद्रुक इथे नगर कल्याण हायवेचे काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या कामाला धोत्रे बुद्रुक गावाच्या सरपंच वनिता चंद्रकांत कसबे आणि ग्रामस्थ धोत्रे बुद्रुक यांनी विरोध केला. सदर नगर कल्याण हायवे या रोडचं काम 2016 आणि 17 या वर्षामध्ये सुरू झालं होतं आणि ते काम सुरू करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या होत्या, परंतु 2016-17 पासून अद्यापही त्या जमिनीचा कुठलाही मोबदला धोत्रे बुद्रुक या ग्रामस्थांना मिळाला नाहीये. आत्ता परत या रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. धोत्रे बुद्रुक या गावांमधनं जवळपास 4 किलोमीटरचा रस्ता तयार होत आहे, पण या कामासाठी धोत्रे गावाचे सरपंच वनिता चंद्रकांत कसबे यांनी विरोध दर्शवलाय. संबंधित ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित झालेल्या आहेत अशा प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा मोबदला 2016-17 पासून व्याजासकट मिळावा अशी मागणी सरपंच यांनी केली आहे. जर संबंधित शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही तर काम बंद पाडण्याचा इशारा सरपंच वनिताताई चंद्रकांत कसबे यांनी दिलाय. यावेळी नंदकुमार भांड, शेखर भांड, राजू रोडे, बाबासाहेब सासवडे तसेच कुंडलिक भांड, पांडुरंग भांड, पिराजी रोकडे, भाऊसाहेब बाळू निगडे, गंगाराम भांड, भागाजी भांड, रामदास भांड, बाळासाहेब नाईकवाडी यांच्यासह असंख्य ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
आज या ठिकाणी धोत्रे बुद्रुक सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व शेतकरी आज या नगर कल्याण हवे आमच्या धोत्रे बुद्रुक एरियामध्ये कमीत कमी 4 किलोमीटर अंतर या ठिकाणी आहे आणि गेल्या 5 ते 6 वर्षापासून जे कल्याण हवेचं काम हे पूर्णत्वास झालं तेव्हा पण आमच्या गावातील पूर्ण शेतकरी संपूर्ण ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना मोबदला एकही रुपया आतापर्यंत मिळालेला नाही. त्यामुळे आता परतही शासनाने याच्यावर कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव हे करून काम या ठिकाणी चालू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोबदला मिळाला नसल्याने आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी या काम अतिशय सगळ्या ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हे काम आता आम्ही या ठिकाणी बंद पाडत आहे. आम्हाला जोपर्यंत शासनाचा कुठल्याही या पैसे मिळण्याबाबत रिप्लाय येत नाही तोपर्यंत हे काम आम्ही पूर्ण होऊन देणार नाही, असं आम्ही सर्व शासकीय यंत्रणेला सर्व आम्ही या ठिकाणी विनंती करीत आहे की लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी पैसे मिळण्यासाठी न्याय द्यावा अशी मी शासनाकडे विनंती करत आहे.
या ठिकाणी जे नगर हवे रस्त्याचे जे काम चालू आहे ते आज 7-8 वर्ष झाले ते काम बंद होते आणि ते आज पुन्हा चालू झाले. त्या ठिकाणी धोत्रे गावच्या ग्रामस्थांचे वावर त्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना त्या ठिकाणी ते काही पैसे त्यांना मिळालेले नाहीये. जोपर्यंत त्यांना ते पैसे मिळत नाही तोपर्यंत हे काम बंद करण्यात यावे अशी मी शासनाला विनंती करते सरपंच या नात्याने.
नगर कल्याण हायवे NH 2014-15 ते आधी PW रस्ता असल्यामुळे त्यानंतर NH 222 झाला 15-16 मध्ये. त्यानंतर आमचे अतिक्रमण जे झाले ते कोणत्याही शेतकऱ्याला मोबदला मिळालेला नाही आणि या रस्त्याचे काम पुन्हा चालू झालेले आहे. नोटिसा येऊन आम्ही शेतकऱ्याची संमती मांडलेली आहे, पण कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे वर्ग झालेले नाही आणि ते पैसे वर्ग होऊन जे आमचे धोत्रे 4 किलोमीटरचे हद्द आहे ह्या हवेवरती जे जोड रस्ते डोळपुरीचे बारावाड्या, गोरेगाव, हिवरे कोरडा, ढोकी आणि हे गाव रस्त्याच्या दळणवळणीत असल्यामुळे ह्या गावामध्ये आम्हाला गतिरोधक ही एक स्पीड ब्रेकर बी व्हावा ही आमची अपेक्षा यांच्याकडून आहे. आणि ग्रामपंचायतने आम्ही त्यांना लेटर स्वरूपात आम्ही पत्रव्यवहार बी केलेला आहे, यापुढेही करू. आणि जे काही बरेचसे अपघात ह्या पत्रावस्ती एरियात होतात, वारंवार पत्रव्यवहार करून बोर्ड लावून तरी अपघात थांबत नसल्यामुळे आम्हाला धोत्रे स्टँडवर आणि धोत्रे पत्रावस्तीवर स्पीड ब्रेकर द्यावा आणि शेतकऱ्यांचा मोबदला मिळावा तोपर्यंत काम आम्ही बंद करू आणि उपोषण बी करू अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.